मानद डॉक्टर पदवी मिळाल्याबद्दल टीका करणाऱ्यांना राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रत्युत्तर दिलंय. टीका करणारे करत असतात असं फडणवीस म्हणाले. डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या जयंतीनिमित्तानं फडणवीस अकोल्यात आले होते. यावेळी ते बोलत होते. दरम्यान त्यांनी ॲग्रोटेक कृषी प्रदर्शनालाही भेट दिली. पंजाबराव देशमुख यांना भारतरत्न देण्यात यावा यासाठी राज्य सरकार आग्रही असल्याचंही फडणवीस म्हणाले.
माननीय आमदार श्री प्रकाश भारसाकळे साहेब, मुख्य कार्यकारी अधिकारी, पोलीस अधीक्षक माननीय श्री संदीप घुगे
त्याला 5 कोटी रुपये शासनाने दिले होते.
यांच्यासह.
2.5 एकर जमीन असेल शेतकऱ्याला तर 2.5 एकरमध्ये आपल्याला 7,20,000 रुपये त्याला ग्रॉस प्रॉफिट होतो आणि 2.65 खर्च होतो आणि 4.50 शिल्लक राहतात. त्याच्या घरच्या 5 लोकांना काम दिलं. हे रिकमेंडेशन आपण दिलंय आणि हे आपण याच्यामध्ये चण्यामध्ये मल्टीपिलर बीट आणि चण्यामध्ये काबू, याच्यामध्ये काबू कांचन आणि हा जॅकी वाण जो आपला आहे तो 50% क्षेत्र या रानाखाली आहे आज सध्या.
सनफ्लॉवर ग्राउंडनट आणि सॅफ्लॉवरमध्ये काढलेलं आहे सर, कारण आता रेनफेडमध्ये सॅफ्लॉवर आणि सनफ्लॉवरचं खूप इम्पॉर्टन्स आहे. 964 सनफ्लॉवरचं हायब्रिड दिलेलं आहे आपण. PAG 73 जे आहे पूर्ण ऑल इंडियामध्ये जातं आणि हे सर स्पेशली टेबल पर्पजसाठी वापरले जाते. हा तुम्ही मागे फोटोही काढला होता याचा आपण ते हे खूप चालतं आहे याच्यावर. शेतकरी याचा चांगला बिझनेस करताय यामध्ये.
maharashtra सरकारने मी स्वतःही यापूर्वी केंद्र सरकारला विनंती केलेली आहे आणि भाऊसाहेब पंजाबराव देशमुख हे भारतरत्न आहेतच. त्यांचं जे कार्य आहे ते खऱ्या अर्थानं जनतेच्या मनातले भारतरत्न आहेत आणि ते रिकग्निशन मिळावं अशा प्रकारची सगळ्यांची इच्छा आहे. त्या संदर्भात आम्ही देखील केंद्र सरकारला विनंती केली आहे.